कॅब संपाचा फटका प्रवाशांना बसताना पाहायला मिळतोय. संपामुळे प्रवाशांचे हाल सुरू आहेत. कॅब संपावर तोडगा कधी असा सवाल विचारला जातोय. कॅब मिळत नसल्यानं पुण्यामध्ये प्रवाशांचे हाल सुरू आहेत. राज्यातील ऑटो आणि टॅक्सी चालकांनी संप पुकारलाय. ओला, उबर या कंपनीकडून लादण्यात आलेल्या जाचक अटींमुळे ऑटो आणि टॅक्सी चालकांचं नुकसान होत आहे आणि त्यामुळे कंपनीनं अटी रद्द करण्याच्या मागणीसाठी संप पुकारण्यात आलाय. कॅब चालकांच्या संपामुळे प्रवाशांचे हाल सुरू आहेत. मुंबईतील रेल्वे स्टेशन, विमानतळ, एसटी स्थानकावर कॅब नसल्यानं प्रवाशांना तासनतास ताटकळत बसावं लागतं आणि त्यामुळे सरकारनं ऑटो टॅक्सी चालकांच्या संपावर तोडगा काढण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे.
काही स्ट्राईक आहे वगैरे असं, पण ह्याच्यामध्ये चुकी दोघांची पण नाही, रिक्षावाल्यांचं नाही चुकी आणि ऑनलाईन राईडवाल्याची पण चुकी नाही आहे. शेवटी दोघांना एकमेकांचा धंदा प्यारा आहे त्याला, पण प्रवाशांचा हाल होतो ह्याच्यामुळं. काहीतरी मधला तोडगा मार्ग काढून प्रत्येकाने प्रत्येकाला धंदा मिळावा ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे असं मला वाटतं.
फॅमिली बरोबर आहे आणि असं जर असेल तर लवकरात लवकर निर्णय घ्यावा ह्या बाबतीत.
Zee 24 Taas.